नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल बघितलं ना, व्हिडिओ बघितलात की नाही? तर काल खूप जोरदार पाऊस होता, मात्र आज आहे ते पूर्णपणे आभाळ आहे, ते एकदम साफ आहे, कुठेही पावसाचे ढग दिसत नाही, परंतु काही सांगता येत नाही. अं, जर कधी क- म्हणजे वातावरण चेंज होऊ शकतो. आता ऊन आहे परंतु पाऊससुद्धा कधी पण येऊ शकतो. तर मित्रांनो, आज पाऊस नाही त्यामुळे आपण आलेलो आहोत आज अं, रानामध्ये आणि एका कंपाऊंडमध्ये आहोत. तर ॲक्च्युली आपल्याला बनवायचे आहेत अ, बाटी कलम, तर अ, त्यासाठी आलेलो आहेत. जर आपल्याला जे बाटी कलम बनवण्यासाठी ज्या या खुंटी लागतात तर ते आणण्यासाठी आलेलो आहोत. बट हे तर हे हापूस कलमाची बट आहे. तर आपण रायवल आंब्याचं जे रोप असतं, जे बाट्या असतं ते उगवतात आता, तर ते कोवळे असतात तेव्हा त्याला बाटी कलम बनवलं जातं. तर ते आपण आज बांधणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला हे अ, बट पाहिजे आहे. तर हापूस कलमाच्या बट आणण्यासाठी आलेलो आहोत. तर जी बट जशी पाहिजेत ना तशा आपल्याला चांगल्या भेटलेल्या आहेत. तर आपण जास्त नाही, जवळजवळ आपण दहा रोपं आधी बनवू. तर दहापैकी पाच जगली तरी भरपूर आहेत ना. तर अ, आपण स्वतः मारलेली जर दहा पाच झाडं जर जगली तर त्याचा आनंद आहे ना खूपच. तर अ, मी म्हटलं थोडेच ब- लावू, परंतु त्याची काळजी चांगली घेऊ आणि त्यातले जास्तीत जास्त जगवण्याचा प्रयत्न करू. खूप छान वाटतं इकडे. आज पाऊस नाही त्यामुळे, आणि मला रानामध्ये फिरायला तर खूपच आवडतं. तर आता आपण पहिल्यांदा पटापट ही बट काढून घेणार आहोत आणि त्यानंतरला घरी जाणार आहोत आणि त्यानंतरला मग ही बट आपण बांधणार आहोत. तर इकडे आलोय तर मित्रांनो, इकडे काटलीची झाडं आहेत. तर तुम्ही बघू शकता इकडे आपल्याला ही काटल्यासुद्धा भेटलेली आहेत थोडीशी. तर आणखी आपण बघूया, इकडे झाडं आहेत इकडे बरीचशी. तर मित्रांनो, आता आपण खुंट्या काढून आहेत, आपण निघालोय. तर खूप चांगल्या आपल्याला बट मिळालेल्या आहेत. तर आता आपण आलोय ओढ्यावरती. तर पाणी बघा किती आहे, भरपूर पाणी आहे मित्रांनो. अक्षरशः माझा आवाज नसेल येत, पाण्याचा आवाज येतोय ना. तर बघा पाणी किती आहे, ओढे भरून वाहत आहेत. हे बघा आमचा धबधबा, बघा कसा धबधबा वाहतोय, कितीतरी पाणी आहे ओढ्याला. तर बघा ह्या गावातील लोक चाललेत, कुठे गेली होती काय माहिती, मंदिरात गेली होती की का बाबा? आई का बऱ्यात ना आई? नाही मी अ, इकडे ह्या खुंट्या आहे बघा बट मारायला कंपाऊंडमध्ये गेलेलो. हां हो बरे आहेत
बसात ना बरं. मग हा पाणी बिणी येतं तर येतच का नाही?
हो. तर बघा गावामध्ये आता कोणी माणसं दिसत नाहीत. आता आपण गावात आलोय. तर बघा सर्व घरं आहेत ती बंद बंद आहेत, एक माणूस नाही घरामध्ये.
तर मगाशी म्हटलं की आपण ऊन आहे, तर एकदा चांगली जोरात पावसाची सर येऊन गेली आता थोड्या टायमापूर्वी. तर बघा एवढीच काटलं आपल्याला भेटलेली आहेत. आपण आता घरी आलोय आणि हे बघा तुम्हाला मी दाखवतो बट आपण जे आणलेले आहेत ते बघा अशा प्रकारे चांगला डोळा वगैरे डोळा असणारा, म्हणजे असा इथे बघा, इथे तुम्ही बघाल तर हे बघा इथे असा डोळा आहे, फुटवा आलेला असा पाहिजे. तर अशी बट आपल्याला चांगल्या भेटलेल्या आहेत. तर आता आपण याला बाटी कलम आता बांधणार आहोत. तर बघा आपण इकडे आता आंब्याची ही रोपं आणलेली आहेत आणि बऱ्यापैकी कोवळे आहेत. तर आता आपण रोप बांधणार आहोत. तर आता ही खुंटी आहे ती बट आहे ते आता कापून घेणार आहोत व्यवस्थित. तर बघा हे आंब्याचं रोप आहे ते आता आपण इथे आता कट करून घेणार आहोत. तर आपण दोन बाटी लावणार आहोत. तर अशा प्रकारे आपण हे बघा अशा प्रकारे दोन कट करून घेतलेले आहेत. आणि आता याला मध्ये असे छेद करून हे जे बट आहे ते याच्यामध्ये आपण बसवणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता आपण अशा प्रकारे आता या प्लास्टिकने आता याला हे बांधलेलं आहे. तर हे बघा अशा प्रकारे. तर हा जो प्लास्टिक आहे कागद तो आपण विशिष्ट प्रकारचा याच्या म्हणजे या खुंट्या मारण्यासाठीच वापरला जातो. तर आता बघा मी खेचला की कसा ताणेल, हा बघा पूर्णपणे ताणला जातो. तर अशा प्रकारे हा खास या खुंट्या बांधण्यासाठी वापरला जाणारा, अ, कागद आहे प्लास्टिकचा. तर अशा प्रकारे त्यांना पूर्ण पॅक करायचं, याला पाणी नाही लागलं पाहिजे. तर बघा अशा प्रकारे. तर बघा अशा प्रकारे आपला हे दोन बाटीचं हे खुंटी कलम आहे ते बांधून झालेलं आहे. पहिल्यांदा आपण सगळे आहे ना बांधून घेऊया, त्यानंतरला मग मातीमध्ये आपण पिशवीमध्ये लावणार आहोत, तर नंतरला लावूया. तर आधी पहिल्यांदा सर्व एकत्रित बांधून घेऊया आणि नंतरला मग पिशवीमध्ये लावूया. बघा इकडे आपल्या अर्ध्या बांधून झालेल्या आहेत, अजून अजून थोड्या बाकी आहेत हे बघा. आणि इकडे बघा काय चाललंय, इकडे आमचे भाई बघा बिया कापतायत, अरे बिया फोडतायत भाई. हे बघा सुक्या बिया आहेत फोडतायत. हे मशीन आहे त्यांनी स्वतः बनवलेलं आहे, हँडमेड आहे, इंजिनियर आहेत भाई. बघा कसं. ही आहे ना आमची घरी वापरणारी सुरी होती आणि तिला, आणि ही आहे आपली, अं, काय म्हणतो भाई हिला आपण, हम्म, विली, विली.
विली.
तर विलीचा स्टँड होता, जुनी विली होती आणि त्याला तिथे सुरीला होल होता, ते त्यांनी फिट केलं आहे स्क्रूनी.
स्टँड.
आणि अशा प्रकारे हा कटर बनवला आहे. सुक्या बिया ओल्या बिया पण कापायची यावरती. आता बघा कशी अशी ठेवली की वरून दाबली.
तर बघा इकडे आपल्या खुंट्या आहेत त्या मारून झाल्या आहेत, कलम बनवून झालेले आहे. तर आपण असे एकूण दहा कलम बनवलेले आहेत. आता यांना आपण पिशवीमध्ये भरणार आहोत. तर बघा भाईने जे काजू काढलेले आहेत ते आता आपण या तव्यावरती रेतीमध्ये भाजून घेणार आहोत. तर बघू शकता अशा प्रकारे आता मस्तपैकी तव्यावरती भाजलेले आहेत रेतीमध्ये. हे बघा, हे बघा, हे बिना भाजलेले आणि हे भाजलेले, बघा किती फरक, असे लाल लाल झालेत. आता थंड झाले की खाऊया. गरम झाल्यानंतरला त्याची साल पण बघा लगेच निघते. जसं ड्रायरमध्ये भाजतो ना तशा प्रकारे भाजले गेलेले आहेत. मस्त. हे घ्या खा. तर बघा तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्या खुंट्या आहेत त्या भरून झालेल्या आहेत पिशवीतून. आता पाणी ओतलेलं आहे याच्यामध्ये. तर आता त्याला आठवडा जाईल, तर त्याला कोंब येण्यासाठी आठवडा लागेल. तर आठवड्याने आता तुम्हाला मी दाखवेन जेव्हा कधी व्हिडिओ बनवेन ना तेव्हा. तर तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच. तर आता सध्या गावाकडे जोरदार पाऊस पडतोय आणि आज मात्र पाऊस नाही आहे. तर आज अशा प्रकारे मी छोटी मोठी कामं आहेत ती संपवलेली आहेत. तर पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर तुम्ही मित्रांनो स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा, है ना. तर चला बाय.